मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. आता हे आंदोलन अधिक तीव्र होत असून त्याचाच भाग म्हणून मुंबई वारी आयोजित करण्यात आली आहे. मुंबई वारीची सुरुवात. ही वारी नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील घोडज गावातून सुरू झाली. गावातील मराठा बांधवांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले आणि जय शिवराय, ओबीसी आरक्षण द्या अशा घोषणा देत वारीला सुरुवात केली. यामध्ये तरुण, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनाची मुख्य मागणी. या आंदोलनामागची मुख्य मागणी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देणे ही आहे. या मागणीकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले आहे आणि सरकार यावर काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
इथे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आमच्या घोडज इथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मुंबईवारी जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी मुंबईला आरक्षणासाठी जात आहेत. तर आपल्या इथले जे मावळे आहेत, जे आरक्षणाचा घेऊन येण्यासाठी, हक्कासाठी लढाई लढण्यासाठी जात आहेत, त्यांची भूमिका मांडण्यासाठी, त्यांचे विचार काय आहेत ते आपण जाणून घेण्यासाठी इथं थांबलेलो आहोत. तर समा पाटील लाडेकर यांच्या वतीनं आपल्या घोडजच्या आरक्षणाच्या मागणीसाठी जाणाऱ्या मावळ्यांचं काय म्हणणं आहे ते सांगू शकतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी कित्येक वेळा मराठा आरक्षणासाठी उपोषण केले, आमरण उपोषण केली, स्वतः जीवाची बाजी लावली मराठा समाजासाठी, पण सरकार कुठेही मानायला तयार नाही. तर सरकारला जबाब विचारण्यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून घोडजेतून शेकडो मावळे आज मुंबईकडे रवाना होत आहेत. जे मनोजदादाची भूमिका आहे ते सर्व मराठा समाजाला महाराष्ट्रात नाही तर आजूबाजूच्या 6 राष्ट्रामध्ये, आजूबाजूचे आमचे जे काही महाराष्ट्राच्या बाजूचे राष्ट्र आहेत ते सुद्धा दादासाठी यायला तयार आहेत. कोट्यावधी मराठा समाज आज मुंबईमध्ये जमणार आहे. त्यासाठी दादाला पाठिंबा जायसाठी आम्ही घोडज येथून शेकडो मावळे निघालेले आहोत. मनोजदादा म्हणतील तीच भूमिका मान्य आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी कित्येक उपोषण केले, सरकार मानायला तयार नाही, पण सरकारला यावेळेस वेठीस आणल्याशिवाय दादा आणि मराठा समाज मुंबईत घुसल्याशिवाय सोडणार नाही, एवढं मी घोडज येथून सकल मराठा समाजाच्या वतीने सांगू शकतो.
तरी आपल्या आज मावळ्याच्या वतीनं आज त्याची एक व्यथा त्यानं सांगलेली आहे आणि आज घोडज इथून निघालेत की आरक्षण घेतल्याशिवाय मी वापस येणार नाही. मनोज दादा जरांगेला, जरांगे पाटलांना पाठिंबा जाहीरपणे आणि मरो की राहो, पण आरक्षण घेतल्याशिवाय येणार नाही, ही परखड भूमिका घेऊन आज ते घोडजमधून निघाले आहेत.
मरो की जरोची भूमिका आहे मराठा समाजाची. मरो की जरो, पण आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही.
तरी सर्व मावळ्यांच्या वतीनं, आमच्या पत्रकार रुपेश कांबळेच्या वतीनं सर्वांचा आभार आणि एक मराठा,
एक मराठा, जय जिजाऊ. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
धन्यवाद.